अक्षय कुमार यांचा 58वा वाढदिवस सोलापुरातील 1992 खिलाडी फॅन्स या संस्थेच्या वतीनं मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला.
बॉलिवूडचे खिलाडी म्हणून ओळखले जाणारे सुपरस्टार अक्षय कुमार यांचं खरं नाव राजीव हरिओम भाटिया असं आहे, तर त्यांच्या आईचं नाव अरुण भाटिया असं आहे. त्यांचा जन्म 9 सप्टेंबर 1967 साली झाला. बॉलिवूडमधील एक यशस्वी अभिनेते म्हणून त्यांची ओळख आहे. देशभरासह जगभरात त्यांचे असंख्य चाहते आहेत. त्यांचं शालेय शिक्षण डॉन बॉस्को हायस्कूल, माटुंगा इथं झालं. त्यासोबतच ते कराटे शिकले. अक्षय कुमार यांनी उच्च शिक्षणासाठी गुरु नानक खालसा महाविद्यालयात प्रवेश घेतला, पण शिक्षण अर्धवट सोडून दिलं. त्यानंतर ते मार्शल आर्ट शिकण्यासाठी थायलंडला गेले. दरम्यान सुपरस्टार अक्षय कुमार यांच्या 58व्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील 1992 खिलाडी फॅन्स या संस्थेच्या वतीनं तिरुपती नगर येथील शांताई अनाथ आश्रमात फ्रूट, लापशी आणि पाणी बॉटल्सचं वाटप करण्यात आलं. तसंच केक कापून, फटाक्यांची आतषबाजी करून, क्रॅकर्स फोडून जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान सोलापुरातील 1992 खिलाडी फॅन्स या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश यल्लप्पा शिप्री यांनी खिलाडी फॅन्स सोलापूर ग्रुपच्या मेंबर्ससह सुपरस्टार अक्षय कुमार यांच्या मुंबईतील निवासस्थानी भेट देऊन तेथील सुपरस्टार अक्षय कुमार यांचा फॅन फेस्ट इव्हेंट अटेंड केला. यावेळी सोलापुरातील 1992 खिलाडी फॅन्सचे संस्थापक अध्यक्ष सुरेश शिप्री, इरण्णा मुनोळी, अशोक लिंबोळे, राकेश शिप्री, राज शिप्री, आकाश शिप्री, देवराज श्रीराम, अक्षय शिप्री, वरुण रच्चा, सुयश बनसोडे, तिरुमलेश बुधाराम, विजय राठोड यांची उपस्थिती होती.